नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की संपदा आणि उर्मिला यांनी नवीन वर्षानिमित्त सगळ्यात मस्त असे जेवण बनवलेले असते. कीर्ती तिथे येत टेबलवर बसते आणि म्हणते की अरे वा, किती छान जेवणाचा सुगंध सुटलाय आणि काय बनवलंय. तेव्हा आता संपदा म्हणते की आज नवीन वर्षाचं आम्ही स्पेशल जेवण बनवलंय. तेवढ्यात आता आशू, लक्ष्मण, सीताई सुद्धा तिथे येतात आणि खुर्चीवर जेवायला बसतात. तर ते जेवण बघून लक्ष्मण म्हणतो की अरे वा, पिठलं भाकरी मिरचीचा ठेचा आज तर खूप सुंदर असा बेत आहे. आणि आता लक्ष्मण भाऊला देखील जेवायला बोलावतो. भाऊ तिथे येतात आणि ते पिठलं भाकरी बघून भाऊ म्हणतात की शिवानी सुद्धा मागच्या वर्षी असंच जेवण बनवलं होतं. भाऊ म्हणतात अरे मला आठवलं ना, म्हणून मी सहजच बोललो. तेव्हा आता रागाने कीर्ती आणि सीताई भाऊकडे बघतात. कीर्ती म्हणते की मागच्या वेळेस सीता आईचं पोटसुद्धा बिघडलं होतं, त्याच्यामुळे हे नाही आठवलं का तुम्हाला? तेव्हा आता भाऊ म्हणतात की काही जणांची पोटे बिघडतात, त्याला आता काय करणार. तेव्हा आता सीताई रागाने भाऊकडे बघत म्हणते की अजूनही त्या घरात त्या मुलीचं नाव घेणं गरजेचंच आहे का? की आणि आता या दोघांनी डिवोर्स पेपरवरती सह्या केल्या हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. भाऊ म्हणतात की लक्ष्मण आणि उर्मिला अशा नाही आहेत आणि त्यांनी काही नातं तुटतही नाही, बरोबर ना? सतत आता संपदा म्हणते की आपण शिवाच्या पद्धतीने जेवण बनवलंय ना, तेव्हा आता आपण शिवाच्या पद्धतीनेच खाऊयात. भाऊ म्हणतात अगदी बरोबर बोलली. भाऊ म्हणतात की असं मांडी घालून खाली बसून जेवायला खरंच खूप मज्जा येईल. आशू म्हणतो की हे काही करायची गरजच आहे का? संपदा म्हणते की मग आपण काय डायनिंग टेबलवर बसून पिठलं भाकरी खाणार आहोत का? आशू अरे तुला देखील समजायला हवं. लक्ष्मण म्हणतो की मग चला तर पटकन आता आपण खाली बसून मांडी घालून जेवूयात. तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की सीताई आपण शिवा आली ना, मग शेतावर जाऊन सुद्धा जेवूयात बर का. सीताईला आता राग सुद्धा आलेला असतो. सीताई म्हणते की नको, मी इथेच बसून जेवते. पटकन आता सगळेजण खाली चटया आथरतात आणि प्रेमाने उर्मिला आता आशू, संपदा, भाऊ आणि लक्ष्मणला जेवायला वाढते. सगळ्यांनी आता ताट भरून पिठलं आणि भाकरीचे पदार्थ घेतलेले असतात. इकडे मात्र कीर्ती आणि सीताई या टेबलवरच बसून असतात. आणि आता पहिला घास खाताच लक्ष्मण म्हणतो की अरे वा, नादच खुळा आणि कांदा, कांद्याचं काय झालं? संपदा पटकन आता लक्ष्मणला कांदा आणून देते. तर एकाच बुक्कीमध्ये लक्ष्मणने आता कांदा फोडलेला असतो. तो सगळा प्रकार बघून आता कीर्ती म्हणते की सीताई, त्या शिवाचं या घरातून काही नावच जात नाहीये आणि तिचं जर नाव या घरातून आपल्याला घालवायचं असेल तर आपल्याला आशूचं दुसरं लग्न करावंच लागेल. सीताई म्हणते की त्या शिवाची आता आठवण सुद्धा इथे राहता कामा नये.
त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सीताई ही तिच्या बेडरूममध्ये असते. तेवढ्यात आता कीर्ती सीताईकडे येत म्हणते की आई, आपली तर आता सगळी तयारी झाली, पण आता घरच्यांना सांगायचं तरी कधी? विचार करून सीताई म्हणते की मला तर वाटतं सगळेजण यासाठी विरोधच करणार आहेत. आणि दोघीही आता कॉटवर बसत सीताई म्हणते की एकदा नेहाचं मत आपल्याला विचारून घ्यायला पाहिजे कीर्ती, एकदा का तिने होकार दिला ना मग आपल्याला आशूसोबत बोलतासुद्धा येईल. तेवढ्यात ती मोलकरीण बाई दोन साड्या घेऊन येते आणि सीताईला म्हणते की हे दोन कपडे आहेत, याचं काय करायचं? त्या साड्या बघून आता सीताई म्हणते की या तर शिवाच्या साड्या आहेत. कीर्ती म्हणते की जा कचऱ्याच्या डब्यात फेकून दे, नाही तर जाळून टाक. तर सीताई म्हणते की दे ते साड्या इकडे आणि सीताई पटकन त्या साड्या आता आपल्या हातात घेते. त्या साड्यांकडे बघत आता सीताई म्हणते की अजून जर तुला काही सामान मिळालं ना बाजूला काढून ठेव. इकडे आता शिवाबरोबर पाना गँग आता चहाच्या टपरीवरती चहा पित असतात. तेव्हा आता पाना गँग म्हणते की शिवा, काही जरी झालं ना आशू आणि तुझी जोडी एक नंबर आहे, एक नंबर. तू बघ आणि विचार कर, आशू तुला एक नंबर नवरा मिळालाय. शिवा आता खुश झालेली असते. तेव्हा आता पाना गँग म्हणते की त्या दिवशी आशू पोस्टर लावायला आला होता ना, त्याच्या पाठीमागे कुत्रे असे भोभो करून लागले होते, किती घाबरला होता तो. शिवा म्हणते की ए अरे एखादा व्यक्ती घाबरतो मग काय आपण त्याला चिडवायचंय का, असे म्हणत शिवा आता आशूची बाजू घेऊन त्यांना बोलू लागते. तेव्हा आता सायनल सर म्हणतो की बघितलं का शिवा, तुझं खरंच आशूवर खूप प्रेम आहे. तेवढ्यात आणि सीताई आणि कीर्ती तिथे येतात. तेव्हा आता सीताईला बघून शिवा म्हणते की आई या ना तुम्ही आतमध्ये बसा ना. तर कीर्ती म्हणते की या घाणीत बसायला आम्ही इथे आलेलो नाहीये. तेव्हा म्हणते शिवा म्हणते की अहो मी सगळं साफसफाई केली. तेव्हा कीर्ती म्हणते की पण घाण ती घाणच ना. शिवा आता त्यांना म्हणते की तुम्ही इथे कसे काय? तेव्हा पाना गँग म्हणते की शिवा तुला बहुतेक घेऊन जायला आलेत. कीर्ती म्हणते की स्वप्न बघायचे तर तुम्ही सोडतच नाहीत वाटतं. आणि आता सीताईच्या हातात काही डॉक्युमेंट्स असतात, ते डॉक्युमेंट्स सीताई आता शिवाला देते आणि म्हणते की हे तू वकिलांकडे घेऊन जा किंवा मग फाईल कर, आम्ही आमच्याकडे आमची कॉपी ठेवली बरं का. कीर्ती म्हणते की आई वकिलाकडे जाणे तिला परवडणार आहे का? तेव्हा आता शिवा त्या डॉक्युमेंट्सकडे बघते. तेव्हा शिवा म्हणते की सीताई तुम्ही आतमध्ये येऊन बोलताल का? तेव्हा आता कीर्ती म्हणते तुला सांगितलंय ना एकदा आम्ही अशा घाणीत बसत नाही. सीताई आता कीर्तीला गप्प करते आणि शिवाला म्हणते चल. इकडे आता आशू आणि नेहा ऑफिसमध्ये आलेले असतात. आशू आता नेहाला समजावू लागतो आणि म्हणतो की आपल्याकडचे कामगार ना दहा तास काम करतात आणि आठवड्यातून दोन दिवस सुट्टी घेतात. त्याऐवजी आपण जर कामगारांना आठ तास काम दिले आणि एकच सुट्टी दिली तर मग काय, त्यामुळे आपली वर्क इफिशियन्सीसुद्धा वाढेल. आणि आता आपल्या कंपनीचे पुढचे प्लान्स काय आहेत याबद्दलचं डिस्कशन आता आशू हा नेहासोबत करू लागतो. आता नेहाचं काही मात्र लक्ष नसतं. आशू म्हणतो काय झालं नेहा? नेहा म्हणते की आज घरी पुन्हा तोच लग्नाचा विषय निघाला आशू, त्यामुळे थोडंसं टेन्शन आलं मला.
आशू म्हणतो की हे बघ नेहा, त्याचा अजिबात तू टेन्शन घेऊ नकोस. नेहा म्हणते की मला तर आता घरीच जाऊशी वाटत नाही आणि ऑफिसमध्येच राहावंसं वाटतंय. तेव्हा आता आशू म्हणतो की मी काकूसोबत बोलतो. नेहा म्हणते काकूसोबत नको बोलूस आशू, तू एकदा सीताई संग बोल. आशू म्हणतो नेहा तू काही काळजी करू नकोस, आपली जाम घट्ट अशी मैत्री आहे आणि आपण ती फक्त मैत्रीच ठेवू. नेहा म्हणते की हे सीताई आणि मॉमला कळायला हवं ना. इकडे आता सीताई ही शिवासोबत गॅरेजमध्ये आलेली असती. सगळी पाना गँग आता शिवा पाठीमागे उभी असते. तेवढ्यात आता शिवाच्या त्या साड्या सीताई ही शिवाला देते आणि म्हणते की शिवा हे तुझे कपडे, या अगोदरच्या कपड्यातली ही शिवा आणि आता या साड्यामध्ये तुला बघायची आवड झाली आणि सवय झाली ना. तेव्हा आता त्या साड्या बघत शिवाला आणखी मोठा धक्का बसलेला असतो. सीताई म्हणते की आमच्या घरी तुझं एवढंच राहिलं होतं. तेव्हा आता शिवा म्हणते की पण मी दिलेलं वचन. तर सीताई म्हणते की तू सून होती ना तेव्हा वचन दिलं होतं. पुन्हा आता ते ऐकून शिवाला मोठा धक्का बसतो. सीताई म्हणते की शिवा तू आता स्वतंत्र झालीये, तू मुक्त झालीये, तू आता तुला हवं ते वाटेल तसं करू शकतेस आणि आता आमच्या घराण्याशी तुझा काही संबंध राहिलेला नाहीये शिवा, असे आता सीताई पटकन आता शिवाला सांगते. शिवा आता सीताईला म्हणते की मी हे कपडे पुन्हा घालू शकते का? कीर्ती म्हणते की तुला वाटेल ते कर, कारण तुझा आता आमच्या घराशी आणि शिव आशूशी काहीही संबंध उरलेला नाहीये. तेव्हा आता शिवा ते कपडे आपल्या हातात घेते तर सीताई आणि कीर्ती तेथून जाऊ लागतात. ते बघून शिवा म्हणते की माझ्यासाठी ना तुम्ही अगदी सोपं केलं. ते ऐकून दोघीही आता शिवाकडे बघू लागतात. शिवा म्हणते की जेव्हा आशू माझ्या प्रेमात पडला होता ना तेव्हा याच कपड्यात पडला होता. अशा रूपात मी कोणाला आवडेन याची जाणीव मला आशूने करून दिली होती. शिवा म्हणते की तुमच्या आशूला आता तुम्ही सांभाळा. या रूपात आणि या कपड्यात जर शिवाने मला बघितलं तर तो लगेच मला कदाचित पुन्हा घरी घेऊन येईल. घरी आल्यानंतर तो मला म्हणेल कायम तू याच कपड्यात राहा. तर सीताई म्हणते की असं कधीच होणार नाही. शिवा म्हणते की तुम्ही बघतच राहा, असंच होणार आहे. तेव्हा आता सीताई आणि कीर्ती तेथून निघून जातात. इकडे आता शिवा ते कपडे घेऊन तिच्या वडिलांच्या फोटोसमोर येते आणि म्हणते पप्पा हीच माझी ओळख होती आणि ही पुन्हा माझ्याकडे आली. शिवा म्हणते की या कपड्यातली बिनधास्त आणि बेफिकीर शिवा आणि या कपड्यात मला तुमच्यासोबत राहायला आवडेल, असे आता शिवा तिच्या वडिलांना सांगते. फोटोसमोर ते कपडे धरत शिवा म्हणते काय करू मी आता, हे कपडे पुन्हा घालू का? शिवा म्हणते पप्पा अहो तुम्ही सांगा आता मी काय करू. इकडे आता संध्याकाळी सगळेजण जेवण करून सोफ्यावर बसलेले असतात. आता जेवण करून होताच आशू तेथून जाऊ लागतो. पुन्हा आता भाऊ आशूला थांबवतात. आशू म्हणतो काय झालं आता? तेव्हा भाऊ म्हणतात की अरे मी काही वेगळ्या विषयावर बोलणार नाहीये. भाऊ म्हणतात की अरे आशू आपल्या बोर्ड मीटिंगची तयारी कशी चालू आहे? आशू म्हणतो की खूप छान चालू आहे भाऊ.
भाऊ म्हणतात की बोर्ड ऑफ मीटिंगमध्ये तू असा वाटला पाहिजे ना की खूप रिस्पॉन्सिबल माणूस आहे म्हणून. सीताई म्हणते की तुम्हाला आशूवरती विश्वास नाही आहे का? भाऊ म्हणतो की त्यासाठी मी नाही बोललो, आशूने अजून छान काम करावं यासाठी मी त्याला त्याला असं म्हटलो. सीताई म्हणते की त्याच्यावरती मग तुम्ही विश्वास ठेवा, कारण तुम्ही जी कंपनी तयार केली ती कंपनी आशू माझा एकदम व्यवस्थित सांभाळणार आहे, यावरती तुम्ही विश्वास ठेवा अशी सीताई आता भाऊंना सांगते. सीताई म्हणते की बरं ते जाऊ दे आशू, आता तुझा विषय निघाला ना, मला जरा थोडंसं बोलायचं होतं सगळ्यांबरोबर. सीताई म्हणते की आशू आता स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतोय बरं का, ते मला चांगलं वाटतंय, पण माणूस हा प्रत्येकच वेळेस बरोबर नसतो. सीताई म्हणते की मी याचमुळे एक निर्णय घेतला आणि मला वाटतं की आशू आणि नेहाचं लग्न व्हायला हवं आणि तेही लवकरात लवकर. ते ऐकून मोठे डोळे करून आता आशू हा सीताईकडे बघू लागतो. आशू म्हणतो की आई आपलं ठरलं होतंय ना, सगळ्यांसमोर हा विषय कशाला काढला? सीताई म्हणते की आज ना उद्या सगळ्यांसमोर हे येणारच होतं आशू, असं काय करतोयस तू? तेवढ्यात आता उर्मिला म्हणते की आपण शिवाचा विचार करायला हवा ना. सीताई म्हणते की शिवाचा विचार कशाला करायचा आहे, आता या दोघांचा डिवोर्स सुद्धा झालेला आहे, शिवा आता या घरात सुद्धा राहत नाही. सीताई म्हणते की आतापर्यंत तुम्ही सगळे त्या शिवाचा विचार करत होते, पण आता मी आशूचा विचार करते, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आशू म्हणतो की आई माझं मत काय आहे ना हे मी तुला कालच सांगितलं. सीताई म्हणते की आशू तू आता गप्प राहा बरं, मी तुझ्याशी नंतर बोलेन. भाऊ म्हणतो की हे बघ, त्याच्या मनातला निर्णय त्याने तुला सांगितला, तेव्हा आता तू काय वेगळं बोलणार आहेस अजून सीताई? सीताई म्हणते की त्यावेळेस तुम्ही काय केलं होतं, त्याच्या विरोधाशिवाय सुद्धा तुम्ही त्या मुलीसोबत त्याचं लग्न लावलं होतं ना. भाऊ म्हणतात सीताई त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती आणि मी त्याचा भल्याचाच विचार केला होता. तर सीताई म्हणते की मग आत्तासुद्धा मी आशूच्या भल्याचाच विचार करते. सीताई म्हणते की आजच मी गुरुजींना सुद्धा बोलवलं होतं आणि त्यांना पत्रिकासुद्धा दाखवली आणि त्यांचे गुणही दोघांचे छान जुळतात, तेव्हा मग या लग्नाला लवकरच आता आपण तयारी करायला हवी. तेव्हा आता आशू तर अवाकच झालेला असतो. सीताई म्हणते की नेहा आणि आशूची मैत्री देखील आहे, एवढ्या जवळ असणाऱ्या व्यक्तीला मग का नकार द्यायचा, असा प्रश्न आता सीताई सगळ्यांना करते. सीताई म्हणते की नेहा हीच या घरची सून व्हायला योग्य आहे. सगळं ऐकून आता लक्ष्मण म्हणतो की आपण यासाठी थोडं घाई करतो असं तुम्हाला नाही का वाटत? सीताई म्हणते की दोघांच्याही पत्रिकेत याच महिन्यात लग्न व्हायला हवं आणि योगही तसाच आहे, नाहीतर मग पुढे मुहूर्त नाही आणि एक वर्ष पुढे लग्नासाठी थांबावं लागेल असे सीताई आता लक्ष्मणला सांगते. तेव्हा आता पटकन आशू म्हणतो की आई मी या लग्नाला तयार नाहीये, तेव्हा तू कुठलाही विचार आणि कोणताही विचार न करता हा निर्णय घेऊ नकोस प्लीज, असे म्हणत आता आशू तेथून जाऊ लागतो.
आणि आता आशू ह्या तिथून निघून जातात. सीताई म्हणते की आशूला असं काहीतरी वाटेल याची मला कल्पना होतीच, पण तुम्हाला सांगण्यास सांगणंसुद्धा गरजेचं होतं, कारण तुम्हाला धक्का बसू नये यासाठी तुम्हाला अगोदर मी हे सांगितलं, असे सीताई आता सगळ्यांना सांगते. भाऊंनी आता डोक्याला हात लावलेला असतो. तेवढ्यात सीताई पुन्हा सांगते, आशू आणि नेहाचं लग्न तर होणारच आहे आणि हा माझा अंतिम निर्णय आहे. तेव्हा आता सगळेजण सीताईकडे बघतात. तर आता भाऊ नेहा आणि आशूचं लग्न मोडण्यासाठी कोणती युक्ती करणार आणि पुन्हा आता शिवाला मोठा मान देऊन, सुनेचा मान देऊन आता बोर्ड ऑफ कमिटीमध्ये शिवाला सुद्धा मीटिंगसाठी बोलवत शिवासुद्धा कंपनीची पार्टनर पार्टनर असल्याचे आता हक्काने दाखवून देत भाऊ पुन्हा शिवाला कसे आता आशूसोबत एकत्र आणतात हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.